नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इथे उकडलेले चणा डाळ घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे गुल. तर थोडी रेडीमेडच प्रोसेस दाखवते, म्हणजे जास्त स्टार्टपासून दाखवत नाही आहे. तर आज बेत आहे पुरणपोळ्या बनवायचा आणि हे गुढीपाडवा निमित्त बनवलं होतं मी. तर इथे मी ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकलेली आहे. आता हे सगळं मी गॅसवर ठेवणार आहे आणि आपल्याला हे गूळ वितळून घ्यायचं आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओज येत राहतील, तर प्लीज सपोर्ट करा आणि व्हिडिओ कंप्लीट बघा.
हं?
I know मला पॉसिबल नाही होत तितकं की रेग्युलरली व्हिडिओज टाकता येतील, पण तुमचा पण सपोर्ट मला इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर मला सपोर्ट केला तर खरंच आपल्या व्हिडिओ व्हिडिओजना रीच बसेल आणि त्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत, सगळ्यांपर्यंत, अजून बऱ्याच लोकांपर्यंत ज्यांना पण तुमच्यासारखीच गरज आहे तर त्यांच्यापर्यंत पण पोचेल. तर इथे माझे पप्पा करायला बसलेले आहेत वाटण. तर पप्पांनी घेतलेली आहे ही जाली आणि सोबत घेतलेली आहे ही वाटी. आता याच्यामध्ये जो आहे ना सारण
हा
मला माहिती नव्हतं ना, पप्पांच्या इथनं आता बघितलं मी.
टाकलेला आहे आणि हा पप्पा पूर्ण
पप्पा पप्पा थोडंसं दाखवा आतमध्ये.
ज्या थोडासा प्रेशर द्यावा लागतो. हे बघा, मग हे कंप्लीट असा वाटण होतो तयार. घरात कसं सगळ्यांचा सपोर्ट असला, छोट्या छोट्या गोष्टी करायला, छोटी छोटी कामं करायला
पाटा का नवीन आहे ना एक आपला नवीन.
तेला लावाला
सगळ्यांचा हातभार असला की कामं कशी
हा
डगराच्या पाटांना तेल लावून ठेवायचा, मग तो यो होईल ना,
झटकन होतात आणि तो एक एकोपा राहतो, सगळ्यांशी बोलता येतं काम करता करता.
समजला?
आणि इकडे मी घेतलेलं आहे मैद्याचा पीठ, मळून वगैरे ठेवलेलं आहे.
हा गोणी लागायला नको, दोनच ने होते काय पप्पा?
तर आपलं
डबल बोलते दीदी.
पप्पा हा गोणी लागायला नको, दोनच देते काय?
वाटण वाटून झालेलं आहे आणि आता आपण पुरणपोळ्या करायला घेऊया.
हा पप्प्यासारखा खाते.
हग हा पपल्यासारखा बोलता, हगा हरका खातोय बोलता
हे बघा, पूर्ण फुगलाय पीठ,
मग त्याला बंधन नाही, ते त्याची चुकी आहे. काय माही?
नाही तर काय.
एकदम चिवी झालाय.
इथे खाली ये, खाली कर, खाली कर. पकारला नाही शेवटी.
आणि थोडासा तेल घेते हाताला, कारण मला जास्त मी पीठ लावला ना तर कसं होतं, ते जास्त कडक होतात, तर तसं
आता तेवढंच गेम करायला
त्या काय ते गरम होतं ना, एकदाच नाही त्याला करत.
आपल्याला करायचं नाही आहे.
त्याचा कसं म्हणणं आहे, मी हळूहळू तुमचं काम करेल, माझ्यासारखंच आहे तो.
म्हणून मग मी ह्याच्यातच आता सारण
काम करल, काम करल तो,
काय बोलतास?
भरून घेणार. तर प्रत्येकाची मेथड वेगळी असे असते.
काम करल तो. मग काय माहिती आहे, मान होत आहे खरंच स्लो करते आणि एकदाच नाही करत.
कोण पीठ लावून करतं, कोण तेल लावून करतं, तर प्रत्येकाची मेथड वेगळी असते.
बघ मी करते एकदाच काम
त्याच्यामुळे असं काही बोलू नका की ही मेथड चुकीची
करता. मोबाईलला पण तशी सवय लागली. बरोबर आपल्या
मी बघ ॲट अ टाइम चार.
आहे किंवा असं नाही आहे.
चार पाच पाच कामा
हा,
प्रत्येक
करतात.
आपले माणसाला तसेच आपले आपण जसे असतो तसं आपला सगळं सोबत पण तसेच भेटतं ना.
ठिकाणाची मेथड वेगवेगळी असते, कोणाची बनवायची पद्धत वेगळी असते.
हं.
हे रियालिटी आहे.
आता हा बघा आपला गोला करून झालेला आहे.
ती लिहिते नुसतं.
आता असंच मी करून घेते.
एवढ्या बोलतो बोल्या.
दुसरा पण आपण तसाच करून घ्यायचा आहे, तसाच सारण करून घ्यायचा आहे.
मला काय माहिती. राहू दे. ही बनविली त्याची फ्रँकी, याच्या मोमोज केली त्याच्या फ्रँकी होईल.
तर इकडे मी
बरोबर पुरता तोवरच होईल.
दुसरा गोला पण करून घेते आहे.
बाकी नाही घेतला घ्यायचा ना काय.
दोनच दोनच फक्त करून दाखव.
काय?
मला हागायला आली पाताल पाताल
थोडंसं तेल हातावर घेते
मला वाटलं का डबल आली काय, बोला आता मग घाम फुटला मला.
आणि हा पण आपल्याला तसाच करून घ्यायचा आहे.
पाताल पाताल आली.
असं करून तीन लावले पाहिजे.
हा.
होय, ते बघ ते बघ ते बघ, ते बघ.
मम्मी जा, मम्मी जा, बाहेर जा, बाहेर जा.
तो कोंबडा काय त्याच्या जीवावर उठलाय.
एप्रिल महिना नवीन आलेला आहे आणि सगळीकडे ऊन ऊन
तो बघ
हिशोब त्याला पिंगरं.
झालेलं आहे. तुमच्याकडे ऊन असेलच ना?
वाचवायला आलाय तो.
तर सगळ्यांनी हायड्रेट राहा.
पप्पा असं का करता नी?
मला का वाटते माहितीये, त्याचे प्रतिबिंब आहे ना,
त्याची कमालची एकदम हो.
हा?
त्याचे प्रतिबिंब दिसते त्याला म्हणून.
हा बघा मी सारण
त्याचा
आणि
टाकलेलं आहे.
प्रतिबिंब दिसतंय का त्याचा मित्र आहे तर
आता
आता हा हा पण
हा
उठ का असं का झालं तुला, असं काही नाही ना?
असाच आपण
हा
नाही नाही, बाहेर मम्मी, वंदाच्या बाहेर
गोला करून घ्यायचा.
आणि लवड्याच्या रांड्याच्या बायकात पण व- याची आहे ते न्या तो काही प- व्यान गेला यान गुतलू नाही तर तुला चांगला जरा.
आता आपण लाटायला घेऊयात. मी फक्त दोन दाखवते, बाकीच्या मी करून घेणार आहे.
नाही, त्यालाच नांगटा करायला पाहिजे होता पप्पा. बोलते तर चुकीचे बोल.
बारकी सगळी डॅम दिसत असतात तशी बोललीस तर.
बारका नाही हा तो, मोठा आहे जो बारकाला मारते. आता बोल.
अंगाला बारका आहे ना तो.
अंगा बारीक तो नाहीच आहे, मोठाच आहे तो. त्याचा निकाल करू बाप्पा आपण पुढच्या रविवारी. डायरेक्ट निकाल, थांबतच नाही.
आता असा प्रेशर दिला ना की साईडचं सारण आहे ते पण चिपकून राहतं आणि कडा वगैरे व्यवस्थित गोल होतात.
दोन प्याचका खाऊ, बाकी सगळा कांजी. काय तुला तोंड आहे का काय बोल.
हे लाटून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे.
आणि ते बोलले परत हांडा छानाल ना आणि सरळ घे चालकात ये आणि तिकडे यान मोडून टाकून देस आणि नको
तर हे बघा लाटून झालेलं आहे आणि दुसरे मी लाटायला घेतलेले आहे. ती पण आता लाटून झाली की लगेच आपण तवा एका
चांगला आहे ना आई?
हांगलास त्याला बोललो ना तो बोलतो थांब बोल माझ्या चुकी आहे सरळ मोडून टाकून देस नाही इथं हाणा नाही तो परत.
साईडला गरम करत ठेवलेला आहे.
करू म्हणजे
अशी
बा
रोजगार बसली ते विकास नाही घडवलं,
इकडे तवा गरम करत
राम विकास
नाही तर जाऊन मग मी तिथं बोलतो.
ठेवलेला आहे. आता याला
राम विकास
कोण करतोय
थोडासा आहे ना आपण तूप
हे बघ याच्या दिलाय
काय गाणगे सांगेन तुला गेला भावशीची तुला
लावूयात,
कोण
जेणेकरून तव्यावर पोळी
कोण
ती कचरा मागायला,
लगेच चिकटायला नको म्हणून.
गाणगे कुठे
जा दिनेशच्या घरात जाम पडला असेल, नाही तर त्याला तू चाललं होतली.
असं नसं
तोच कचऱ्याच्या लायकीचा आहे.
तोच कचऱ्याच्या लायकीचा आहे, लोकांना उपदेश देतोय.
आता मी ही पोळी बनवलेली आहे ती याच्यामध्ये टाकते आहे
जिथं येऊ हवाच आहे तिथं किती येत वा वा
स्वतःच्या घराण्याला पुरण येते ना, बोलते बोलते तुम्ही आम्हाला सगळा बोलतो गरब गाव बोलतो पुरण होत आहे.
तव्यावर.
काय तर काय बरोबर बोलते.
जाऊ रांडाचा इथे येऊन लेख.
आता कोणला मारतोय मारतोय
हा नाही नाही आता ढाकून ठेवलंय.
कोण ठेवलं जाली जाली ठेवलं का?
तवा ऑलमोस्ट गरम झालेला आहे.
लाखाच्या बाता मारते रांडाचा इथं येऊन बतावण्या करते बांड्या माणूस, अंगार नाही झाट नाही तारी ताट. बोलते मी यो राज ठाकरे होणार आहे, यो यो काय नाही
उद्धव ठाकरेच होणार आहे तो. उद्धव ठाकरे नुसतं हवन गाव वापा घालवतं.
ओके, तवा तापलेला आहे, आता आपण टाकून घेऊयात.
उद्धव ठाकरे दुसरं काय आहे?
काय नाव होतं तुझं, बांड्या मारतो म्हणून एक्सपर्ट आहेस तू. तू ट्रेडिंग नाही, तू बांड्या मारण्याचा कोर्स कर, ते शिकव कसा बांड्या मारायचा ना कसा गोळा गोल गोल फिरवायचा जिलेबीसारखा.
साईडला मी असं तूप घालून घेते.
इथं आले हो, मला असं वाटतं पूजा करू,
मीडियम फ्लेमवरच आपल्याला ठेवायचं आहे.
कशाला ते
पूजा नाही माझी ती ते त्याहून स्वाभिमानी आहे.
हं?
तसलंच मासं यादी बशी लोकांना गेली चांगल्या म्हणलं तर बघण्याच्या बायको धावत फोन करून गेली.
इथं
तस हं हवा लागत सांग बोलता आई आलो आलो मी. मासं कसलं बघलं दात्र्या आमच्या तसलंच मासं.
बघ लोक घेऊन गेले असते ना तर तुला काय नाही राहायची मसली.
आता पलटी करून घेऊयात.
येत इमानत
मना आवरे नाही तो.
वरती विमान ग, विमान आकाशान ग,
तर आता हे असं तेल सोडून घेतलेलं आहे मी.
येत इमान तो इमान आकाशान. माझा मोबाईल असता तर मस्त दिसला असता. हो but I can understand. मला वाटतं तुझे गिफ्ट तुझ्या बड्डे पर्यंत गिफ्ट यावायलाच पाहिजे तुला मोबाईल.
काय ते
हो त्याशिवाय गत्यंतरच नाही, फक्त त्याच्यासाठीच. मग माई काय बोल, माई तर स्टोरी असं हवन
आपली एक साईड भाजून घेतलेली आहे. आता खालची जी साईड आहे ती भाजून घ्यायची आहे.
माई सारखं.
थोडा वेळ असंच ठेवायचं.
करू बंद करू.
ही झाले पोली पोली तर मोली मोलीचा पोरी गे.
आपली पुरणपोळी तयार आहे. तर दुसरी पण मी पुरणपोळी अशीच तयार करून घेते आहे.
दुसरी दुसरी टाकली ताकाला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आता व्हिडिओमध्ये मी असं.